तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी घेऊन आली, हे तुम्हाला दिसत असेल सगळ्या नीडल्स ठेवलेल्या आहेत मी मी जेवढ्या नीडल्सने वर्क करते तेवढ्या पण, आणि ह्या सगळ्या आरीवर्कच्या नीडल्स आहेत. तर मला खूप सगळ्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला नंबर सांगा नीडल्सचे, की कोणत्यासाठी कोणती सुई यूज करायची किंवा कोणती चांगली आहे. तर त्यांच्यासाठी आज मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे कोणती सुई कशासाठी यूज करायची आहे. हे खूप जणींना माहीत नसतं आणि तुम्ही जर क्लास केलेला नसेल तरी पण ना तुम्ही वर्क करू शकता, कारण की आपल्या चॅनलवरती जितकी प्रॉपर माहिती भेटते तिथे तितकी दुसरे कुठेच भेटत नाही आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे सगळे व्हिडिओ माझे पाहायला भेटतील. कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्या छोट्या छोट्या टिप्स देत असते. रिंगला कापड कसं लावायचं, चेन स्टिच कसा घ्यायचा, वर्क कसं करायचं, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर अजून मी सुयांबद्दल तुम्हाला माहिती दिली नव्हती की ह्या नीडल्स ज्या आहेत तर त्या कशा यूज करायच्या, कोणत्या याला कोणती नीडल्स यूज होते वगैरे अशा सगळ्या प्रॉब्लेम्स होते तुम्हाला, तर ते आज घेऊन आली त्याचं सोल्युशन मी. तर हे बघू शकता मी इथं सगळ्या नीडल्स ठेवल्या आहेत. तर चला मग एक एक करून सुरू करते. तर इथं बघू शकता ही जी सुरुवातीला नीडल्स आहे ना, ही चौदा पॉईंट पाच नंबरची नीडल्स आहे. इथं तुम्हाला दिसत पण असेल, दिसतंय का नाही आता मला माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये एवढं. तर ही चौदा पॉईंट पाच नंबरची नीडल्स आहे. तर हिचा स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला साईटला देईल, तिथं तुम्ही बघू शकता. तर ही जी नीडल्स आहे ना, ही जरी थ्रेडला यूज होते, म्हणजे आपण जरी थ्रेडने जे वर्क करतो ना तर त्यासाठी, किंवा मग ज्यांना नवीन याच्या शुगर बीट्सच्या सुईनं शुगर बीट्स वगैरे टाकता येत नाहीत तर ते पण कोणी कोणी याच्यामध्ये थोडेसे पण याच्यामध्ये शुगर बीट्स एक खूप कमी प्रमाणात बसतात, किंवा मग जरदोजी वगैरे टाकायला पण थोडंफार म्हणजे इथं एकदम थोडंसं बसतं, त्यामुळं मग एवढ्यापुरतंच घ्यावं लागतं आपल्याला आणि तेवढंच टाकावं लागतं. पण ज्यांना नवीन शिकताय, ज्यांना जमत नाही तर ते हे वर्क करू शकता. पण नॉर्मल ही मध्ये ही सुई जास्त जरी थ्रेडला यूज होते. तर हिची किंमत साधारणतः तीस ते चाळीस रुपये आहे. ही तुलिप तुलिप जपान ह्या कंपनीची सुई आहे. तर ही पण तीच आहे, ही आणि ही ह्या दोन्ही पण सुया सेम आहेत. फक्त याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, इथं जो येतो तो थ्रेड असा गुंडाळून घेतलेला आहे. इथं फॅब्रिक ग्लू लावून आपला मशीनचा जो थ्रेड असतो ना तर तो असा राऊंडने गुंडाळून घेतला आहे, जेणेकरून काय होतं आपण ज्यावेळेस सुई हातामध्ये धरतो त्यावेळेस ती अशी व्यवस्थित फिरली जाते. आणि हिला काय होतं मग ही अशी स्टील असतं हे ना, मग हे असं सटकतं हातातून, तर त्यामुळं मग आपलं वर्क पटापटा होत नाही. तर त्यासाठी असं हे इथं घाल लावून घ्यायचं. तर चला ह्या दोन झाल्या. तर त्यानंतर ही एक दाखवते. तर ही सुई मी घेतली होती पण अजून काही मला मी वर्क केलेलं नाही, फक्त तुम्हाला सांगते नंबर. ही पण तुलिप जपान ह्या कंपनीची सुई आहे. ही चौदा zero point four M M असा नंबर आहे हिचा. तर हिनं काही मी अजून वर्क वगैरे केलं नाही, कारण कधी गरज पडली नाही, फक्त घेऊन आले होते ज्यावेळेस मी शिकत होते त्यावेळेस, तर आणली तशीच आहे अजून.
त्यानंतर ही सुई मला खूप आवडते, तर ही माझी फेवरेट सुई आहे, कारण की हिनं सिल्क थ्रेड खूप छान जमतो. आणि तुम्ही सिल्क थ्रेड इनं पण करू शकता, असं काही नाही आहे मी कधी इन करते कधी इन करते, पण आता हातात बसली आहे तर ही चांगली वाटते मला. तर दोन्ही पण सुयांनी करू शकता. पण चौदा पॉईंट जी दाखवली मी तुम्हाला चौदा पॉईंट पाच, तर हिनं पण खूप छान सिल्क थ्रेडचं वर्क जमतं. तर त्यानंतर हे इथं बघू शकता, आता मी ही दाखवते, हिचा नंबर सांगते तुम्हाला. हिचा नंबर आहे तेरा झिरो पॉईंट पंचावन्न, असं एम एम वगैरे असेल पुढे काही, पण एवढं सांगितलं तरी होऊन जातं. तेरा झिरो पॉईंट पंचावन्न. तर ह्या हा ह्या सुईचा नंबर आहे, तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर. ही सिल्क थ्रेडची सुई आहे आणि खूप छान सिल्क थ्रेडचं वर्क होतं हिनं. तर चला मग आता पुढची दाखवते. तर हे बघू शकता, आता ही जी सुई आहे ही शुगर बीटची सुई आहे. आणि ह्या सगळ्या सुया ज्या आहेत ना, फक्त यांचं काय आहे, यांचे काहींचे इथं मणी जास्त बसतात, काहींचे कमी बसतात, परंतु आता ह्या सगळ्या ज्या सुया आहेत ना ह्या शुगर बीटच्या आहेत. यांनी तुम्ही शुगर बीट्स, जरदोजी काही पण वर्क करू शकता. असं काही नाही की शुगर बीट्सच करा जरदोजीच करा, जरदोजी शुगर बीट्स दोन्ही पण वर्क यांनी जमून जातं. आणि ह्या पण सुया ज्या आहेत ना तर त्या पण शुगर बीट्स आणि जरदोजीच्याच आहेत. तर याच्यामध्ये काय आहे, याला नंबर वगैरे काहीही नाही आहे, फक्त जस्ट दुकानात गेल्या आणि शुगर बीट्ससाठी सुई म्हटलं ना तरी पण ते देऊन टाकतात. तर शुगर बीटची सुई घेताना किंवा जरदोजीची सुई घेताना फक्त काय पाहायचं असतं, हे टोक जे आहे ना हे लांब असतं तिचं आणि हे मागचं जे आहे तर पातळ असतं. तर काही लाकडी पण असतात अशा प्र प्रकारच्या, पण लाकडीचं काय होतं कधी कधी हे इथून निघून येतं, म्हणजे इथून हा भाग पुढचा निघून येतो, हे स्पेशल फक्त त्यांनी खोसलेलं असतं त्यामुळे हे पटकन निघून येतं. आणि मग ह्या सुया आपल्याला खूप लागतात नाही का, म्हणजे असं दाट दाट विकत घ्यावं लागतात. तर त्या तुलनेत मग ह्या सुया छान आहेत, कारण की याचं जे पॅक हे जे आहे ना समोरचं, हे यालाच असं पॅक असतं, हे निघायचा विषय नसतो, तर त्यामुळं. आणि ही सुई तुम्हाला वीस तीस रुपयामध्ये भेटून जाईल. ज्या त्या दुकानामध्ये रेट वेगळे असतात, मी ह्या माझ्या आमच्या तिथे लोकल शॉपमध्ये घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या सुया एवढ्या पण आहेत ना ह्या शुगर बीट्स आणि जरदोजीच्या आहेत. आणि तुम्ही या ह्या सुयांना सगळे वर्क करू शकता, जरदोजी करू शकता, सिल्क सिल्क थ्रेड नाही करू शकत, सिल्क थ्रेड जमत नाही ह्या सुईनं. तर जरदोजी करू शकता, शुगर बीट्स करू शकता, कट्स पाईप करू शकता, कट्स वर्क करू शकता, गहू बीट्स करू शकता, छोटे मणी मोठे मणी सगळ्या प्रकारचे मणी वगैरे सगळं ह्या सुयांनी तुम्ही टाकू शकता. तर हे बघू शकता तुम्ही. आता आपण ह्या सगळ्या सुयांची माहिती तुम्हाला देऊन झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग बाय बाय, thank you.